माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य शंकराचार्यजींसमवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो. ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे, समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे, सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे, रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे, सनातन संस्कृती आहे, या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते. ती चर्चा या ठिकाणी झाली आहे. मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे.
उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे की ईव्हीएमचा घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल.
मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे, कारण या लोकांची सवय आहे, हे जिंकले तर EVM चांगली, हे हारले तर EVM वाईट. आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे, त्यामुळे आधीच EVMबद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे. माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे, देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिला आहे, ओपन चॅलेंज, EVM tamper करून दाखवा. एकही पॉलिटिकल पार्टी करू शकलेली नाही.